नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे एक लेटर आपल्यासमोर आलेलं आहे आणि नक्की या लेटरमध्ये काय म्हटलेलं आहे, नवीन मदतनीसांना कशा पद्धतीने त्यांनी इथं फायदा मिळवून देण्यासाठी हे लेटर आयुक्तालयाला पाठव पाठवले आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने काय मागणी केलेली आहे आयुक्तालयाला हे सुद्धा पाहणे खूप महत्त्वाचे आहे. बघा, ज्यावेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीसांना काही अडचण निर्माण होते त्यावेळेस महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघांकडे ती तक्रार जाते. त्या त्यानंतर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे जे अधिकारी आहेत, जे कार्याध्यक्ष आहेत, जे सरचिटणीस आहेत, ते सर्व माहिती आयुक्तालयाला आपल्या लेटरद्वारे कळवतात. त्या संदर्भातच ही माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे हे लेटर आहे. दिनांक बघा सात मार्च दोन हजार पंचवीसचे हे लेटर आहे आणि हे लेटर कोणाला पाठवण्यात आले तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. बघा, महिला व बालविकास विभाग माननीय मंत्री महोदयांना हे लेटर पाठवण्यात आलेलं आहे. तसेच बघा, माननीय सचिव महिला व बालविकास विभागांना सुद्धा हे लेटर पाठवण्यात आले. तसेच बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे जे आयुक्त आहेत या आयुक्तांना सुद्धा हे लेटर पाठवण्यात आलेलं आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आणि विषय काय आहे बघा, नवनियुक्त मदतनीसांना अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती मिळण्याबाबत ह्या हे लेटर पाठवण्यात आलेलं आहे. काही एरियामध्ये असं झालेलं आहे की त्या ठिकाणी मदतनीस या पदाची भरती झालेली आहे, परंतु आता सेविका हे पद रिक्त आहे तिथं, तर त्या ज्या मदतनीस लागलेल्या आहेत त्यांना अजून कामावर हजर होऊन दोन वर्ष पूर्ण झालेले नाही, तर तेथे त्या मदतनीसांना थेट नियुक्ती करण्यापेक्षा सरकारने किंवा त्या विभागाने इतर भरती काढून त्या भरतीमध्ये डायरेक्ट सेविका ही पदी भरण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे इथे या मदतनीसांवर हा अन्याय होत आहे. त्यामुळेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने हे लेटर महिला व बालविकास विभागाला पाठवलेलं आहे. तर ह्या लेटरमध्ये काय आहे हे जाणून घेऊया. तर बघा महोदय, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आम्ही निवेदन सा निवेदन सादर करीत आहोत. आपण याचा सहानुभूतीने विचार करून संबंधित मदतनीसांना न्याय मिळवून देण्याबाबत विनंती केलेली आहे. तर बघा, एक नंबरचा ऑप्शन बघा, महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना दीड वर्षापूर्वी मदतनीस पदावर भरती करण्यात आली होती. भरती झालेल्या मदतनीसांचे शिक्षण बारावी पदवीधर आहे. त्या मदतनीसांना पदावर रुजू होऊन एक एकूण सोळा ते वीस महिने पूर्ण झालेले आहेत. शासन निर्णयानुसार मदतनीस पदावरून सेविकापदी थेट नियुक्तीकरता दोन वर्षाची अट असल्या कारणाने या सध्या परिस्थितीत त्या मदतनीसांना अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती मिळणे शक्य नाही. त्यामुळेच महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास योजनेत अंगणवाडी सेविका मदतनीस पदाच्या भरतीबाबतचे नवीन आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार प्र बघा त्यानुसारच प्रकल्प कार्यालयाकडून सेविका मदतनीस पद भरण्याची जाहिरात निघालेली आहे. ज्या मदतनीसांचे सेवेचे दोन वर्ष पूर्ण होण्याकरिता चार ते सहा महिने बाकी आहेत, त्या मदतनीसांना थेट नियुक्ती दिल्यानंतर त्या अंगणवाडी केंद्राचे पद भरण्याबाबत आम्ही विनंती करत आहोत. जर अंगणवाडी केंद्रात सेविकांचे पद भरले गेले तर त्या मदतनीसां मदतनीसांना ज्यांचे शिक्षण बारावी ते पदवीधर आहे त्यांना पुढील अनेक वर्षे सेविकापदी थेट नियुक्ती मिळणे शक्य होणार नाही. म्हणून ही नवनियुक्ती मदतनीसांचा से मदतनीसांच्या सेवेच्या व शिक्षणाचा विचार करून सेविकापदी थेट नियुक्ती दिल्यानंतर त्या अंगणवाडी केंद्राचे रिक्त पद भरण्यात यावे अशी आम्ही नम्र विनंती करत आहोत. बघा, आपले विश्वासू महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, बृजपाल सिंग सरचिटणीस. बघा, अशा पद्धतीने हे माहीत सरकारला विनंती करण्यात आलेली आहे की ज्या मदतनीसांना बघा ज्या ठिकाणी मद सेविकापद हे रिक्त झालेले आहे त्या ठिकाणी इतर कोणत्याही स्पर्धेत मदतनीस नाही आहे, तर त्या मदतनीसांचे शिक्षण बारावी पद पदवीधर आहे, परंतु त्यांना सेविकापदे थेट नियुक्ती होण्यासाठी दोन वर्ष पूर्ण झालेले नाही आहेत, फक्त त्यांना काही महिनेच बाकी आहेत, तर त्या मदतनीसांचा अगोदर सेविकापदी विचार करावा व नंतर त्या झालेल्या रिक्त पदाचा विचार रिक्त पदाची भरती काढावी अशी सरकारला विनंती करण्यात आलेली आहे. खूप महत्त्वपूर्ण ही हा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा, कारण की इथं अंग ज्या नवनियुक्त मदतनीस या रुजू झालेल्या आहेत कामावर, ज्यांना सध्या आता बघा सोळा ते वीस महिने कामावर रुजू होऊन झालेले आहे, त्या मदतनीसांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण की शासन निर्णयानुसार बघा मदतनीस या पदावरून सेविकापदी नियुक्ती करता दोन वर्षाची अट आहे, परंतु जर त्या ठिकाणी इतर कोणत्याही मदतनीस नसतील तर या मदतनीसांचा विचार करण्यासाठी हे लेटर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघांकडून पाठवण्यात आलेले आहे. ही मागणी खरंच खूप महत्त्वपूर्ण आहे. इतर बाहेरून सेविकापदी डायरेक्ट भरती करण्यापेक्षा अगोदर ज्या मदतनीस आहेत त्या मदतनीसांची थेट सेविकापदी नियुक्ती करा व नंतर जे मदतनीस पद रिक्त होत आहे त्या मदतनीसपदी नवीन जाहिरात काढून भरती करा, अशीच मागणी या लेटरद्वारे करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन अंगणवाडीच्या माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुमच्यासाठी मी खूप महत्त्वपूर्ण आणि अगदी योग्य ती माहिती अंगणवाडीबद्दल योग्य ती माहिती मी घेऊन येत असते, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.